भारत हा प्राचीन संस्कृती, विविधता आणि लोकशाही मूल्यांनी समृद्ध असा देश आहे, जिथे प्रत्येक पावलावर भाषा, संस्कृती, परंपरा आणि धर्म बदलते. अशा विविधतेला एका सूत्रात बांधून ठेवणे सोपे नव्हते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला असला तरी त्यावेळी देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. ब्रिटिशांनी बनवलेल्या कायद्यांवरच देश चालत होता. म्हणूनच भारताला खऱ्या अर्थाने सार्वभौम आणि स्वशासित राष्ट्र बनवण्यासाठी स्वतःचे संविधान असणे आवश्यक होते. दीर्घ चर्चा, वादविवाद आणि विचारमंथनानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते संपूर्ण देशात लागू झाले. त्या दिवसापासून भारत एक लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ अत्यंत व्यापक आहे. प्रजासत्ताक म्हणजे अशी शासन पद्धती जिथे देशाचा सर्वोच्च अधिकार कोणत्याही राजा, सम्राट किंवा हुकुमशहाकडे नसून तो थेट जनतेकडे असतो. भारतामध्ये जनता मतदानाद्वारे आपली प्रतिनिधी निवडते आणि ते प्रतिनिधी देशाचे शासन चालवतात. कायद्यापुढे सर्व नागरिक समान असतात, हीच प्रजासत्ताकाची खरी ओळख आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस निवडण्यामागेही एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला होता. त्या दिवसापासून भारतीय जनतेने पूर्ण स्वातंत्र्याचा संकल्प केला. त्यामुळे वीस वर्षानंतर त्याच दिवशी संविधान लागू करून स्वराज्याचा तो संकल्प साकारण्यात आला. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि सविस्तर लिखित संविधान आहे. या संविधानाने भारतातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकार दिले आहेत. समानता, स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य, शोषणाविरुद्ध सांस्कृतिक व शैक्षणिक आणि घटनात्मक उपायांचा हक्क हे सर्व अधिकार भारतीय नागरिकांच्या स्वाभिमानाचे रक्षण करतात. याचबरोबर संविधानाने राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांद्वारे सरकारला समाज कल्याणाची दिशा दाखवली आहे. भारतीय संविधानाची निर्मिती ही सोपी प्रक्रिया नव्हती. यामागे अनेक महान व्यक्तींचे योगदान आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेबांनी संविधानाची रचना करताना सामाजिक न्याय, समानता आणि मानव मूल्यांना सर्वोच्च स्थान दिले. शोषित, वंचित आणि दुर्बल घटकांना न्याय मिळावा, महिलांना समान हक्क मिळावेत आणि जातीभेद संपुष्टात यावा हा त्यांचा मुख्य उद्देश होता. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान हे केवळ कायद्यांचे पुस्तक नाही, तर सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की संविधान कितीही चांगले असले तरी ते अंमलात आणणारे लोक प्रामाणिक नसतील तर ते निष्फळ ठरेल. त्यामुळे प्रजासत्ताक दिन हा केवळ संविधानाचा उत्सव नसून जबाबदार नागरिकत्वाची आठवण करून देणारा दिवस आहे. संविधानाने आपल्याला केवळ अधिकार दिले नाहीत, तर मूलभूत कर्तव्यही दिली आहेत. संविधानाचा सन्मान करणे, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर राखणे, देशाची एकता व अखंडता जपणे, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. अधिकार आणि कर्तव्यांचा समतोल राखला गेला तरच प्रजासत्ताक मजबूत राहू शकते. आजच्या काळात प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. लोकशाही टिकवण्यासाठी जागरूक नागरिक असणे अत्यंत आवश्यक आहे.
विशेषतः आजचा तरुण वर्ग हा देशाचा आधारस्तंभ आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामाजिक जाणीव यांच्या माध्यमातून तरुणांनी देशाच्या प्रगतीसाठी योगदान दिले पाहिजे. मतदानाचा हक्क बजावणे, संविधानाची माहिती घेणे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हीच खरी देशसेवा आहे. प्रजासत्ताक दिन हा केवळ ध्वजारोहण, परेड किंवा भाषणांपुरता मर्यादित नसावा. तो दिवस आपण आत्मपरीक्षणाचा म्हणून साजरा केला पाहिजे. आपण संविधानाचे किती पालन करतो, समाजात समानतेचा किती आदर करतो आणि देशासाठी आपली जबाबदारी किती प्रामाणिकपणे पार पाडतो, याचा विचार या दिवशी केला पाहिजे. शेवटी असे म्हणता येईल की प्रजासत्ताक दिन हा भारताच्या लोकशाहीचा कणा आहे. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्याची खरी किंमत समजावतो, संविधानाचे महत्त्व पटवून देतो आणि जबाबदार नागरिक बनण्याची प्रेरणा देतो. प्रत्येक भारतीयाने संविधानावर निष्ठा ठेवली तर भारत निश्चितच एक सशक्त, समतावादी आणि प्रगत राष्ट्र बनेल. धन्यवाद.